अरे मूर्खाची अवलाद, आवाज बाईला द्यायला लगेच नाचायला सुरुवात झाली.
बाईला आवाज यायला लावला.
अहो तर बाई सुद्धा आली नाही.
आपण ते बाईचे गाणे पाहिलं आलो का तुमचे गाणे?
नाही बाई, बाई.
बाईचे बाईचे
अहो बाई,
याची मूर्खाची अवलाद. अरे तुम्हाला जर एवढं येत होतो कशाला कार्यक्रम घ्यायला आलो?
अहो दौलतराव, तरी मी तुम्हाला सांगत होतो हे भाद्रपद मधली माणसं नाही आणायचे.
भाजप मारायला काय रे मूर्खांनो? याची कुत्र्याची अवलाद.
कोण तुम्ही?
मी कुठं कुत्रा झालो आणखी?
अरे बाईला का द्यायला लावला?
अरे बाईला हाका मारायला लावल्या.
अरे हा कुत्रा नाही झाला, हा कुत्री झाला.
मग झाला कुत्रा लगेच.
होय,
बोला त्या बाईला आवाज.
आवाज द्या बाईला, आवाज द्या.
बाईच घर आहे का?
बाईच घर आहे का?
अरे घरात बाई आहे का?
अरे उलट झालं इकडे. बाईच घर आहे का असं बोलता?
मग काय,
घरात बाई आहे का?
घरात बाई आहे का?
हा
घरात बाई आगला का?
मूर्खाच्या अवलाद, खायचं काय तुला?
काय माणसंही नाही, तसंही नाही.
अरे आवाज काय तुझा?
ए!
आता एक काम करू, आम्ही इथून घरी जातो.
दौलत पाटील, एक काम करा, चालू वर्ष ना एकदा तमाशा ठेवा.
नाही आपण चला घरी. अरे काय नाचत या, आम्ही जाऊ घरी.
कशाला?
अरे काय चालू आहे तुमचा?
कोणाचा
आवाज द्या बाईला.
देतो आवाज? हो बाई.
तुझ्या आईला मामी म्हणा तुझ्या.
अरे तुला काय वाटतं का मामी बोलला तू? अरे काय बोलताय औलाद?
हा
ऐकून घेते म्हणजे मामी बोलला, तुला मामा दिसत नाही?
मामा तुम्ही का?
होय.
ए, अरे बाई शेवटी ते आणि बाईला अंगाला हात लावला किती मूर्खापणा आहे.
ए, ती बाई बोलत नाही ना.
बाई.
हो बाई.
What is your name?
बाई मी सध्या वाचून वर
You shut up.
अरे काय मूर्ख माणूस आहेस का?
हा.
अरे ती what is your name तुला इंग्लिश मध्ये तुझं नाव विचारते.
नाव होय.
होय, येड्या म्हणे वाटी वस्त्र सोडलाय तू.
हा, मला तेच सांगितलं का?
What is your name तुझं नाव विचारते.
मग मी काय म्हणायचं?
तू वजनात बोल. ती बोलली what is your name, तू म्हणायचं इंग्लिश मध्ये माय नेम is
हा. हा. हम्म. आणि मग मला वजनात.
वजनात. हा वजनात माय नेम is इजडा.
My name is म्हणजे कोणती जागा?
नरेंद्र मोदी पंतप्रधान.
ती जागा.
हो.
वा वा वा. तुमचा कल्याण.
अरे गुलाबराव तुम आगे बढ़ो.
होतं ना? हो बाई.
What is your name?
My name is
What what?
my name is
What what?
Gulabrao तुम आगे बढ़ो.
हिजडा.
क्या?
हिजडा.
मेरे आंगन में, मेरे आंगन में तुम्हारा क्या काम है? मेरे आंगन में तुम्हारा क्या काम है?
बाई तुला कळतं का?
ए मुर्द्या, तुझा मुर्दा काढला तुला
कोणती जागा ही?
अरे ती बाई तुला चक्क बोलली ना.
इकडे आहे का? हा छक्का टाळ्याची टाळ्याची ए हा
काय माणूस आहे तू?
हा?
आलाय तिकडचा.
तुम्ही काय बोलले?
अरे
तुझ्या जीव असा करी.
तुला इकडे हे कळत नाही का? ए मुर्द्या, कशाला तोंड घालतो रे? कुणाचं?
तुम्ही आमच्याच गावातले बाई, शिक्षण कमी आहे.
त्याला मागे करा, मागे घ्या, त्याला मागे घ्या.
ए, सरक मागा, सरक मागा.
तुम्ही घाला तोंड पुढे करा.
हो बाई, मग आपलं वजन आहे बाई.
हा तुम्ही सुशिक्षित दिसता. हा करा. हा असं असेल.
मग काय सांगायचं?
हा हा कशी काय जख मार
नमस्कार का? ए, तुम्ही खाली बसा.
बाई, लय श्रीमंत लोक असेल बरं काही.
डोक्यावर पदर घे, डोक्यावर पदर घे.
येतो.
नमस्कार कर.
नमस्कार पाहुणे.
मग वजन आहे आपलं वजन.
परंतु पाहुणा एक विचारू का?
हा मग कोणीच नाही.
अहो पण तुम्ही आहेत तरी कोण? कोणी करता कुशाल मला डोक्यावर पदर घे. मी माझ्या नवऱ्याचं ऐकत नाही आणि डोक्यावर पदर घे. नमस्कार का?
हो बाई, जाऊ दे.
नालायक, मला वाटलं चांगलं असेल ते.
बाई, जाऊ दे.
हा हा गुणगान केली त्यानं.
बाई, जाऊ द्या.
ते येडा येडा आमच्या गावात येडा आहे.
बाई, जाऊ द्या. ते येडं आहे.
गडे
हा,
हा, ते आपलं
तुम तुमच्या तोंडाकडे पाहिलं नाही तर या
काय ते येड्याची नादी लागते?
हा, जाऊ जाऊ द्या बाई.
मूर्त्याला चांगलं जागा ठोकून काढला असता.
आज ना
हा हा जाऊ दे. मुर्दा काढलाय तुझा चांगला खांद्यावर हात ठेवत आणि जाते बाय जाते बाय. हा गुडघा इतका पाय खाली तो
ती पाय ऐकून घेते मी काय करतो काय लाज वाटते का मूर्खाची अवलाद.
बाई माणसाचे बोलायचं कसं, चालायचं कसं?
अरे बोलायचं कसं, सांगायचं कसं,
हा काय अक्कल, काय पद्धत?
असं काय बायची अक्कल आहे?
बाबा पत्रे गेले ना. हा पत्रे गेले सगळे पत्रे नेले देवानं, तरी चालला बाईच्या खांद्यावर हात ठेवायला.
हो बाई.
हा इकडे वा, साईडला वा, सगळे तिकडे वा. अरे अरे मूर्खा आता येईल माझी आई. अरे अरे मूर्खा आता येईल माझी आई. अहो साडेतीन कसा
अहो बाई, एक दोन तीन आणि साडेतीन.
हे अर्ध का बरं राहिलं?
या वर्षी पाऊस कमी झाला ना हो.
त्याच्यामध्ये अर्ध. अरे अरे मूर्खा आता येईल माझी गंगा. अरे अरे मूर्खा आता येईल माझी गंगा.
तुझी आका, अरे येऊ दे तुझी आका,
ए, बोलू का काकाला, बोलू?
आई माझ्या वाड्यावर यावं लागेल.
हो.
अरे अरे मूर्खा आता येईल माझा भाऊ. अरे अरे मूर्खा आता येईल माझा भाऊ. हे काय
हो बाई, तिकडे गाडी आहे, हे सामान दिसतंय का हे?
हे काय
मग, हो, हे हे सामान, हे सामान.
हे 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 का हे तुमचं आहे असं हो.
हो. मग मग
आता ग बाई, आ पुन्हा गावचं पाहुणं तुम्ही पुन्हा कडे आला. पुन्हा गावचं पाहुणं तुम्ही पुन्हा कडे आला. आई गेली बाजाराला, घराकडे चला चला चला.
ए बाई, अहो, कशाला देता बाई घरा करा याला, कशाला देता बाई घरा करा याला? महिना झाला येडा आहे त्याला.
अगं बाई, ह्यो तर काहीच कामाचा नाही, मला रोख लावून दे. बराच दिसतोय नालायक मेला, बराच दिसतोय नालायक मेला. आई गेली बाजाराला, घराकडे चला.
कशाला बाई घराकडे आला, कशाला नेता बाई घराकडे आला? डॉक्टरनं तपासलं, खरूज आहे त्याला.
बाई चाटा मारत्या.
पुढे येऊ नको.
पुन्हा गावचं पाहुणं तुम्ही पुन्हा कडे आला, पुन्हा गावचं पाहुणं तुम्ही पुन्हा कडे आला. आई गेली बाजाराला, घराकडे चला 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 चला.
कशाला नेता बाई घराकडे याला, कशाला नेता बाई घराकडे याला, सहा महिने झाले हक्कामतून गेला.
हे बिगर कामाचं काय कामाला मला?
मग?
हा?
अगं बाबा, किती मोठी आहे पाहिलं ना?
हम्म. आ, बराचसा दिसतोय नालायक मेला, बराचसा दिसतोय नालायक मेला. आई गेली बाजाराला, घराकडे चला चला चला.
अहो कशी आला नेता बाई घराकडे, कशी आला नेता बाई घराकडे याला रात्री बिस्तर सारा ओला केला.